भाजपा नेते माजी खासदार रावसाहेब दानवे यांनी विरोधकांना आव्हान दिलं. जालना शहरातील मामा चौक येथे एक स्टेज बांधा आणि तुम्ही काय केलं हे सांगा, जर माझ्यापेक्षा जास्त काम तुम्ही केलं असेल तर मी कान धरून उठबशा मारेल असं आव्हान माजी खासदार रावसाहेब दानवे यांनी विरोधकांना दिलं आहे.
सांगितलं मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांच्या की मी लोकसभेमध्ये मराठा समाजाला आरक्षण द्या अशी मागणी केली. मराठा समाजाला आरक्षण द्या ही आमची पण मागणी आहे, दिलंच पाहिजे. पण आमची भूमिका आहे, कोणाचं कारण आम्ही कोणाला द्यायला पहिल्यापासून आमच्या पक्षाची भूमिका आहे. पण त्यांनी 377 खाली जर लोकसभेत मागणी करणार असतील तर मनोज जरांगे पाटील जी मागणी करतात की मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्या, त्या 377च्या पेजवर असं लिहा की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्या, तर तुम्ही खरे नसता मतलबी. तेच नाही कोणी खासदार मताच्या लालचीपोटी तुम्ही काही म्हणता द्या आरक्षण द्या द्या, तर आम्ही पहिल्यापासून म्हणतो आणि दिलंय आम्ही. पण दिलेलं आरक्षण जे आहे ते टिकवायचं आहे आम्हाला. त्यामुळे मी त्यांच्यावर आज नाही बोलणार, मी बोलणार आहे पण अजून नाही. त्यांना उगा आरोप प्रत्यारोप करून त्यांना छेडायचं नाही मला, त्यांना काम करू द्यायचं आहे. पण या पलीकडे जाऊन आता विधानसभेच्या निवडणुका आल्यात, गल्ल्या बोळानं काही ढेकणं फिरू राहिलेत आणि भाषणं काय करू राहिलेत की कुठे तुमचे विकास पुरुष. अरे मी तर जंगलातला शेर आहे, कोणी म्हणावं की मी काही नाही केलं नाही तर ये एका स्टेजवर या, हे आव्हान कोणी एकाला नाही, कोणालाही माझ्यावर नाव ठेवणार नाही. मांडा जालन्यात एक स्टेज मामा चौकात मांडा, तुम्ही येऊन तुम्ही काय केलं आणि मी काय केलं. जर माझ्यापेक्षा तुम्ही जास्त केलं असेल तर कान धरून पैसे मारेल, पण तुमच्यापेक्षा मी जर जास्त केलं असेल तर कान धरून पैसे तुम्हाला मारावं लागतील. हे माझं चॅलेंज आहे, स्वीकारावं कोणाने.
पदाधिकाऱ्यांना काही मागणी, कुठल्या जागा घ्या, कुठल्या?
आता आधी पदाधिकाऱ्याला पूर्ण अधिकारी जागा मागण्याचा, पदाधिकारी कशाला नाही म्हणते, ते बिचारे सगळ्या 5च्या 5 मागतात. पण हा निर्णय आमचे NDAचे घटक दल बसून आम्ही निर्णय घेऊ.
दादा, जालना विधानसभेची मागणी आबांनी केली आहे, मीडियामध्ये तसं बोलले. त्यानंतर अर्जुनराव खोतकर यांनी तुम्हाला जालना हवे असल्यास महायुतीतून आम्हाला देऊ, मात्र आम्हाला त्याबदल्यात भोकरदन आणि बदनापूरची जागा द्यावी लागेल असं त्यांनी विधान केलं.
असं जर का आमच्या NDAच्या बैठकीत ठरलं की बदनापूर आणि जालना, बदनापूर आणि भोकरदन द्या, तर पक्षाचा निर्णय आम्हालाही मान्य करावा लागेल. आम्ही काही त्याला विरोध नाही करू शकत. आम्ही पक्षाचे एकनिष्ठ कार्यकर्ते आहेत. मी बोललो म्हणजे त्यांनी बोला आणि त्यांनी बोललो म्हणजे मी बोला असा अर्थ होत नाही. ज्याला बोला ते बोलाल, पण माझी भूमिका आहे पक्ष नेतृत्व NDAच्या घटक दलाबरोबर जो निर्णय घेईल तो माझा निर्णय मान्य.
जालना विधानसभेबाबत तुमची भूमिका काय?
आमची भूमिका आहे जो NDAचा उमेदवार राहील त्याच्यासोबत आम्ही राहू.
किती जागावर निवडून येतील?
185.
शंका आहे?
आणि महाविकास आघाडीच्या
राहिलेलं त्यांच्या, राहिलेलं त्यांच्या.
जालना विधानसभेची तयारी सुरू झाली पण भाजपकडून विधानसभेची.
जालना लोकसभेची. अरे आम्ही तर 288 मतदारसंघात तयारी करू आलो ना. असं नाही की आमचा मित्रपक्ष उभा राहणार आहे म्हणून आम्ही तयारी करत नाही. आमचा मित्रपक्ष असला तरी त्याच ताकदीची तयारी आम्ही उभी करतो.
मित्रपक्ष साथ देणार का? मित्रपक्ष साथ देणार का?
कोण?
मित्रपक्ष.
अरे प्रश्नच नाही. पक्षाचा एकनिष्ठ कार्यकर्ता आहे. मित्रपक्षाला आम्ही पक्षाला साथ देतो, कोणी व्यक्तीचे काही द्वेष थोडा आहे आमच्याजवळ नाही.
काय वाटतं, आचारसंहितेचं कधीपासून निवडणुकीचं बिगुल वाजेल काही अंदाज?
निवडणूक आयोग जाहीर करीत तारीख तेव्हा आचारसंहिता लागू होईल.
जरांगे पाटील म्हणाले की विरोधक जर येत नसेल मग सत्ताधाऱ्याला काय अडचण आहे आरक्षण द्यायला? त्यांची तर एक हाती सत्ता आहे राज्यापासून दिल्लीपर्यंत.
हे बघा, आम्हाला जेवढं कायद्याच्या चौकटीत बसून जसं आरक्षण देता येत होतं तसं आम्ही दिलं. त्याच्यावर त्यांचं समाधान नाही आहे. तो त्यांना त्यापेक्षा जास्त काही लागतं तो मागण्याचा त्यांना अधिकार आहे. पण आत्ता ज्यांना कोणाला जास्त मतं पडले आणि ते निवडून आलेत, त्यांनी काय कशा पद्धतीनं मागण्या करतात, फक्त एकच मागणी करावं त्यांनी.